आई, काहीतरी टेस्टी टेस्टी बनव ना ग.
हो बाळा. राम राम मंडळी, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Aai Majhi ladaachi या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत माझ्या बाळासाठी स्पेशल रेसिपी. नाव तर मला माहीत नाही, पण बनवत आहे गव्हाच्या पिठाची वडी. त्यासाठी मी इथे घेतलेले आहे एक वाटी गव्हाचं पीठ, त्यात तिखट, हळद, जिरं, सांबार, आणखी मीठ, आणखी ओवा घालायचा. तुम्हाला आवड असल्यास तुम्ही तिळही घालू शकता. आणि घालून घ्यायचं थोडंसं दही. हे काहीतरी नवीनच आहे बरं का, तुम्ही कधी केलं आहे का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे मी घातलेलं आहे जिरं आता, आणि सोबत घालूया ओवा. ओव्याला चांगला क्रश करून घालायचा. आणि त्याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. बाहेर मस्त पाऊस चालू आहे बरं का, आणि पावसामध्ये ना मस्त काहीतरी हे असं तळलं तुळलं खायला सर्वांनाच आवडतं. तुम्हाला पण आवडते का नाही? आवडत असेल तर तुम्ही पण ही रेसिपी एकदा ट्राय करून नक्की बघा. एकदम छान खुसखुशीत आणि मस्त लागते बरं का. आता याला करून घेऊया आपण व्यवस्थित प्रकारे मिक्स आणि थोडं थोडं पाणी घालून भिजून घ्यायचं. पावसाळा असला, पाऊस येत असला तर तुम्ही काय काय बनवता बरं? आता माझ्या मुलाला खायचं होतं काहीतरी टेस्टी, पण माझ्याकडे काही दुसरं ऑप्शन होतं नाही, म्हणून मी असं काहीतरी करत आहे. आता आपण यांचे व्यवस्थित असे गोळे करून घ्यायचे. आपली कणिक झाली आहे मळून. याला या आकाराचं करून घ्यायचं बरं. हां, हे खायला एवढे टेस्टी लागते, एवढे टेस्टी लागते, खूपच छान. आणि एकदम कमी साहित्यात, घरच्या साहित्यात, आणि काहीही बाहेरचं काही लागत नाही, मस्त हेल्दी होतात, टेस्टी पण खूप लागते बरं. आता या आकाराचे आपण याला बनवून घेतले. आता आपण काय करायचं समोर ते बघा. इकडे मी कुकरमध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं. तुम्ही एखाद्या पातेल्यात पण ठेवू शकता का. हां, पाणी उकळी आलं पाहिजे, पण असंच थंड पाण्यात टाकायचं नाही याला. पाणी उकळलं होतं तेव्हा मी त्यामध्ये टाकलं आणि झाकण लावून शिजवून घेतलं. म्हणजे सिट्टी वगैरे लावली नाही किंवा कुकरचं झाकणही लावलं नाही, नॉर्मल साधं झाकण ठेवून त्याला शिजवून घेतलं.
15 ते 20 मिनिट. आता ते शिजून झालं आणि आता आपण त्याला पाण्याच्या बाहेर काढून थोडंसं पाणी निथळू दिलं आणि आता आपण त्याच्या अशा वड्या कट करणार आहोत. बघा, पूर्णपणे शिजलेल्या आहेत आपल्या वड्या. हां, आता इकडे मी ठेवलं आहे तेल गरम करायला आणि त्यात आता आपण आपल्या वड्या तळून घेऊ मस्त खमंग खुसखुशीत अशा. या वड्या एकदम सोप्या पद्धतीने होतात, काही तामझाम नसतो आणि एकदम टेस्टी लागतात ना, सर्वांना आवडतात बरं. तुम्ही याला साध्या खा, नाही ते सॉससोबत खा, नाही ते एखाद्या चटणीसोबत खा, एकदमच मस्त वाटते. तेल चांगलं गरम झाल्यावर त्यामध्ये टाकून घ्यायचं. बघा किती छान रंग आलेला आहे. अगदी या प्रकारे तुम्ही याला तळून घ्या. आपल्या वड्या झालेल्या आहेत तळून, आता आपण सर्व करूया. बघा किती छान खुसखुशीत झाले, आवाज बघा त्याचा. एक तोडूनही दाखवते. बाहेरून जरी चांगल्या खणखणीत असल्या तरी आतमधून एकदम खुसखुशीत झाल्या आहेत आणि सॉफ्ट पण आहेत. आता तुम्ही त्याला खाऊन घ्या. तुम्ही घ्या खाऊन आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.